नमस्कार, नर्मदे हर. यथार्थ मा नर्मदा परिक्रमा आणि मी या माझ्या लेखमालेतला आजचा हा नववा लेख. हे सर्व लेख लिहित असताना मला प्रत्येक वेळेला पुन्हा एकदा परिक्रमा केल्याचा आनंद मिळाला आणि त्यातूनच खरं तर ही व्हिडिओची कल्पना सुचली. हे व्हिडिओ पाहत असताना, ऐकत असताना आपल्याला सुद्धा आमच्यासोबत परिक्रमा केल्याचा आनंद मिळेल याची मला खात्री वाटते. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे मला नक्की कळवा. चला तर मग ऐकूया. नमस्कार, नर्मदे हर. यथार्थ मा नर्मदा परिक्रमा आणि मी या माझ्या लेखमालेतला आजचा हा नववा भाग. त्या दिवशी जंगलातून थोडं चालत च्यवन ऋषींच्या आश्रमात जायचं होतं. बस काटकूट जंगलाच्या वाटेवर एक ठिकाणी थांबली. आम्ही तिथे उतरलो आणि पुढे चालू लागलो. तिथं उतरल्या उतरल्या भाऊंनी नेहमीप्रमाणे त्यांच्या कौतुकानं भारलेल्या स्वरात तिथल्या गवताळ भागाचं वर्णन केलं. या जंगलातल्या गवताळ वाटेवरनं चालताना तुम्हाला दबक दबक असा आवाज येईल असं ते म्हणाले. मी तर मनाचे कान करून तो आवाज समजून घेण्याचा प्रयत्न करू लागले. मैयाच्या हृदयात जसं तिच्या भक्तांसाठी ओतप्रोत असं प्रेम भरलेलं असतं ना, तसंच या काटकूट जंगलातल्या भूमातेच्या हृदयात ओतप्रोत पाणी भरलेलं असावं असंच मला वाटलं. जरासा खड्डा केला तरी इथे पाणी लागेल, अगदी हातानं खोदला तरी पाणी लागेल असं भाऊ म्हणाले. परिक्रमेत निसर्गाची अशी किमया अनुभवताना मी अगदी रोजच्या रोज अचंबित होत असे. तुका म्हणे देव दाखविल दृष्टी, तयासवे भेटी थोर पुण्य, असंच होत होतं. इथं हातपंपावरही आपसुकच पाणी येत होतं. या सगळ्याचा आनंद घेत एखाद दुसरा थंडगार पाण्याचा ओहळ पार करत प्रचंड थंडीनं कुडकुडत आमचा जथ्था आश्रमाच्या दिशेनं निघाला होता. साधारणपणे 1-1.5 किलोमीटर तरी आम्हाला चालायचं होतं. आम्ही चालत असताना आश्रमात आता आपल्याला आरती मिळू शकेल असं भाऊंनी म्हटल्यावर मला तर आनंदच झाला. एखाद्या लहान मुलाला त्याचा आवडता खाऊ मिळणार आहे हे कळल्यावर जसं वाटत असेल ना, तसंच मला नेहमी वाटायचं. ज्या च्यवनेश्वर महादेवांच्या मंदिरात च्यवन ऋषींनी आराधना केली होती तिथं आम्हालाही आरती करता येणार होती, त्यामुळे आनंद तर होणारच. च्यवन ऋषींच्या आश्रमाविषयी सांगताना भाऊंनी च्यवन ऋषींची कथाही आम्हाला सांगितली होती, त्यामुळे आश्रमाविषयी खूपच कुतूहल वाटत होतं. शिवाय आता तिथं जाताना मला माझ्या आवडीच्या पद्धतीनं म्हणजे जंगलातून चालत जायला मिळत होतं, त्यामुळे मी तर खूप खुश होते. ते वाटेत लागलेलं जंगल, पानगळीमुळे खाली पडलेला पानांचा सडा, चालताना आमच्या पावलांनी चुरत असलेल्या पानांच्या विशिष्ट ध्वनीमुळे अधिक तीव्र होणारी त्या रात्रीची गूढता, काही अंतरावर असलेल्या मंदिरातल्या घंटेचा निनाद, प्रत्येक पावलागणिक आम्ही ठोकलेल्या आमच्या दंडाची ठकठक, प्राण्यांची, विशेषतः माकडांची आणि काही निशाचर पक्ष्यांची आमच्याशी त्यांच्या स्वरात संवाद साधण्यासाठी चाललेली धडपड, अंधाराचीही ओढ वाटावी अशी वातावरणातली नीरव शांतता, झाडापानातून डोकावणारा हलकासा चंद्रप्रकाश, आकाशातून आम्हाला न्याहाळणारी एखाददुसरी चांदणी, आहाहा, काय वर्णन करू मी त्या रात्रीचं! एकूण एक गोष्ट मी अगदी मनापासून अनुभवत होते. अवर्णनीय सुखाची अनुभूती मिळत होती. मैयानं माझ्या पदरात घातलेलं ह्या मोहक विश्वाचं दान मला अगदी हवंहवंसं वाटत होतं. त्यामुळे आजूबाजूला अंधार पसरलेला असला तरी तो मला भयाण वाटत नव्हता. आणि तसंही माझ्या मनातली उत्कंठा त्याला भयाण वाटूही देणार नव्हती. या अंधारातून चालत असताना मनाची कवाडं सताड उघडी असल्यानं मैयाच्या प्रेमाच्या प्रकाशात मला हे अगदी समरसतेनं अनुभवता येत होतं. एकतर जंगलातून चालायचं म्हणून मला कौतुक वाटत होतं. त्यात भाऊंनी आम्हाला च्यवनऋषी आश्रमात जायचं असल्यानं च्यवनऋषींची कथा सांगितलेली. मला तर सगळ्याचीच मजा वाटत होती. कोणतीही कथा ऐकताना प्रत्येक श्रोता ती कथा आपल्या डोळ्यासमोर चलचित्रासारखी उभी करत असतो. माझ्या विद्यार्थ्यांना कथा हा साहित्यप्रकार शिकवताना हे वाक्य मी नेहमी शिकवत असते. पण इथं मी स्वतः अनुभव घेत होते. एखाद्या स्थानाविषयी भाऊ किंवा तिथले कोणी महंत काही सांगू लागले की माझ्या सर्वांगाला जणू कानच फुटायचे. मैयानं मला तिच्याशी असं जोडून ठेवलं होतं की इतर कसलाही विचार मी करू शकत नव्हते आणि करू इच्छितही नव्हते. मैयाशी, परिक्रमेशी, तिथल्या स्थानांशी, तिथल्या संत महंतांशी, भाऊंच्या अनुभवाशी किंवा यथार्थ मा नर्मदा परिक्रमेशी संबंधित प्रत्येक गोष्ट मात्र माझ्या कानापासून मनापर्यंत खोलवर जात असे. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे मैयानी अगदी नीट समजावलं होतं आणि भाऊ त्यांच्या प्रात्यक्षिकातनं शिकवत होते. जितकं ज्ञान मिळेल तितकं मला हवंच असायचं. तो थ्री इडियट्सच्या रँचोचा डायलॉग होता ना, चारो तरफ ज्ञान बट रहा है, जहां से मिले लपेट लो, माझं अगदी तसंच चाललेलं असायचं. आता मागं जाऊन विचार केला ना तरी आश्चर्य वाटतं की या 21 दिवसात माझ्या मैयाच्या परिक्रमेशी, तिथल्या स्थानांशी किंवा माझ्या आत्मोन्नतीशी संबंधित असलेल्या गोष्टीच फक्त मला ऐकू आल्या. बाकी काहीही कानावर पडलं तरी ते बाहेरच्या बाहेरच निघून जायचं. सारी मैयाचीच किमया. भाऊंनी आम्हाला च्यवन ऋषींची पौराणिक कथा सांगितली होती. मला कधी कोणी अगदी साधासा प्रसंग सांगितला तरी त्याची चित्रात्मक कल्पना करायचीच सवय आहे. त्यामुळे तिथे भाऊ गोष्ट सांगत असताना ते च्यवन ऋषी, राजकुमारी सुकन्या, दोन्ही अश्विनी कुमार, राजा शर्याती असे सगळे माझ्या डोळ्यासमोर येऊ लागले. मला खरं तर आधी ही कथाच माहीत नव्हती, पण च्यवनप्राश मात्र अगदी लहानपणापासून माहीत होता. हा, त्या कथेत या च्यवनप्राशचा शोध दडलेला आहे हे ऐकून मला खूप मस्त वाटलं आणि मजा वाटली, उत्सुकता वाटली. खरं तर म्हणूनच कथा ऐकायला मजाही आली.
नंतर परिक्रमेवरून आल्यानंतर यूट्यूबवर मी ती कथा परत पाहिली. तर ती कथा अशी होती की च्यवन ऋषी त्यांच्या आश्रमाजवळ तपस्येला बसले होते. तपस्या करता करता नेमकी किती वर्ष निघून गेली हे त्यांनाही कळलं नाही. त्यांच्या अंगावर एक खूप मोठं वारूळ तयार झालं. एकदा राजा शर्याती त्याच्या कुटुंबासह त्या जंगलात आला. राजकुमारी सुकन्याही त्यावेळी त्याच्यासोबत होती. जंगलात हे वारूळ पाहिल्यानंतर तिच्या मनात कुतूहल निर्माण झालं. त्या वारुळाला समोर दिसणाऱ्या दोन भोकांमध्ये तिने फक्त कुतूहल म्हणून काटे टोचून पाहण्याचा विचार केला आणि तीच कृतीही केली. त्यामुळं वारुळात असलेल्या च्यवन ऋषींची तपस्या तर भंग झालीच, पण त्यासोबत त्यांच्या डोळ्यांना जखम होऊन त्यातून रक्त वाहू लागलं. त्यांना अंधत्व आलं. इकडे एका ऋषीला राजकन्येमुळे पीडा झाली, त्यामुळे राजा आणि त्याच्या सैन्याला मूत्रावरोध होऊन ते अस्वस्थ झाले. राजाला जेव्हा हे कळलं तेव्हा तो ऋषींची क्षमायाचना करू लागला. अंधत्वामुळे मी आता काय करू, माझी सेवा आता कोण करेल, असं जेव्हा च्यवन ऋषींनी राजाला विचारलं तेव्हा त्यानं माझ्या कन्येचा विवाह मी आपल्याशी लावून देतो आणि तीच आपली सेवा करेल असं ऋषींना सांगितलं. राजकुमारी सुकन्या तरुण होती आणि च्यवन ऋषी वयोवृद्ध. तरीही त्यांचा विवाह झाल्यानंतर ती त्यांची काळजी घेऊ लागली. एकदा काय झालं, देवांचे दोन वैद्य अश्विनी कुमार तिथे आले. त्यांनी हे सर्व पाहिलं, सुकन्येला पाहिलं आणि त्यांना सुकन्येचा मोह झाला. परंतु पतिव्रता सुकन्या तिच्या पतीला पूजनीय मानत होती. त्यामुळे अश्विनी कुमारानं तिला एक पर्याय दिला. ते स्वतः ऋषींसह औषधी गुण असलेल्या त्या कुंडात उतरले आणि जेव्हा ते बाहेर आले तेव्हा तिथे सुकन्येला एकसारखे दिसणारे तीन देखणे तरुण दिसले. च्यवन ऋषीही आता तरुण झाले होते. अश्विनी कुमारांनी एका वनौषधींचा प्राश तयार करून तोही ऋषींना दिला. त्यामुळे त्यांचं तारुण्य दीर्घकाळ टिकणार होतं. या जंगलात आजही अनेक वनौषधी उपलब्ध आहेत. आता सुकन्येसमोरचा पर्याय हा होता की तिनं या एकसारख्या दिसणाऱ्या तिघांपैकी आपल्या पतीला म्हणजे च्यवन ऋषींना ओळखायचं होतं. खरं तर ते तिघेही एकसारखे दिसत होते, पण सुकन्या पतिव्रता होती. तिने देवी भगवतीकडे मदतीची याचना केली. देवी मातेच्या आशीर्वादानं तिनं आपल्या खऱ्या पतीला ओळखलं आणि ती देखण्या तरुण च्यवन ऋषींसोबत सुखानं संसार करू लागली. या कथेत ज्या कुंडाचा उल्लेख आहे ना, ते कुंड आजही तिथे आहे. आम्ही आश्रमातून निघताना सकाळी तिथलं पाणी डोळ्यांना लावलं आणि मगच निघालो. या पवित्र पाण्यामुळे डोळ्यांचे विकार, चर्मरोग पूर्णपणे बरे होतात असं म्हटलं जातं. तिथे एक मंत्रसुद्धा लिहिलेला होता.
च्यवन ऋषींना दिलेलं च्यवनप्राश तर आजही तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी तसंच निरोगी आरोग्यासाठी प्रसिद्ध आहेच. अशी सगळी माहिती घेऊन त्या रात्री आम्ही आश्रमात प्रवेश केला. आम्ही आश्रमात पोहोचलो तोपर्यंत आश्रमात आरती सुरू झाली होती. आम्हाला आरतीचा लाभ झाल्यानं आनंद झाला. नंतर च्यवनेश्वर महादेवांचं दर्शन घेऊन जरा वेळ कामिनीताईंसोबत मी तिथल्या महंतांशी सत्संग घेत थांबले. महंतांनी आशीर्वाद दिला. कामिनीताई त्यांच्याशी बोलत होत्या, त्यांचे काही प्रश्न विचारत होत्या. मी फक्त महंतांनी त्यांच्या प्रश्नांना दिलेली उत्तरं ऐकत होते. मैया को समर्पित भाव से शरण जाओ, बाकी सब कुछ मैया देख लेगी, असं महाराज म्हणाले. आपल्या परिक्रमेत किती काय काय आपल्याला शिकायला मिळतंय असंच मनात येत होतं. मैयाबद्दलच्या कृतज्ञतेने मन माझं सारखं भरून यायचं. खरोखरच ही परिक्रमा सर्वांग सुंदर होती. या आश्रमात आल्यापासून आम्हाला माकडांनी चहूबाजूनी घेरलं होतं. थंडी मी म्हणत होती. नेमकं तापमान किती होतं ते माहीत नाही, पण थंडीचा तो अभूतपूर्व असा अनुभव होता. सामान घेऊन आम्ही आम्हाला नेमून दिलेल्या हॉलमध्ये नेऊन ठेवलं. भाऊ म्हणत होते की आता इथं खूपच सुविधा झाल्या आहेत. पूर्वी फक्त एक छोटी खोली होती. पण आम्ही मात्र एका प्रशस्त हॉलमध्ये उतरलो होतो. हॉलला सर्व बाजूने जाळी लावलेली होती. जाळीमुळे माकडं आत येऊ शकत नसली तरी थंडीनं मात्र सगळी बंधनं झुगारून दिली होती. ती थंडी काही केल्या शमणारच नव्हती. मैया सगळ्या प्रकारचे अनुभव मला देत होती. या आश्रमात आल्यावर मला आणखीन एक जाणवलं की इथे फोनला जराही रेंज नसली तरी मनाला मात्र मस्त रेंज मिळत होती. मुळातच निसर्गाशी माझं आदिम नातं आणि त्यात ही जंगलातली रात्र. मला अगदी मस्त वाटत होतं. शेकडो माकडं तिथे आजूबाजूला ओरडत होती, जाळीवर उड्या मारत होती. जणू काही मला सांगत होती, इतर वेळी पिंजऱ्यातल्या प्राण्यांनाही कौतुकाने बघत असतेस ना तू, आता तू बस पिंजऱ्यात, आम्हीच तुला बघतो बाहेरून. मला हसूच आलं. लगेचच माकडांचा आवाज टिपण्यासाठी व्हिडिओ करून घेतला. बाथरूम थोडं लांब होतं म्हणून आशाताईंना सोबत घेऊन बाहेर पडले. तिथे जवळच भाऊ, संजू भाऊ, शिरसाट भाऊ, गजू भाऊ आणि तिथले एक सेवेकरी साधूबाबा असे सर्वजण शेकोटीजवळ शेक घेत बसले होते. आम्हाला तर लॉटरीच लागली. मस्त अंग शेकून घेतलं. जरा वेळ त्यांच्याशी गप्पा मारत बसलो. अर्थात या गप्पांमधूनही मला काही ना काहीतरी समजून घ्यायचं असायचं आणि भाऊंकडे तर नेहमी जादूगाराच्या पोतडीसारखं अनेक अनुभवांचं असं गाठोडं असायचं. मग आम्ही सर्वजण आपापलं काहीतरी सांगत आणि तिथल्या साधूबाबांना काहीतरी विचारत थोडा वेळ गप्पा मारत बसलो, शेकत बसलो आणि मग नंतर झोपायला गेलो.
मी घरून निघताना सामान भरत असताना मिस्टरांनी आठवणीने हातमोजे पायमोजे घ्यायला लावले होते. खरं तर त्यावेळेला मी ते जबरदस्तीनेच सोबत घेतले होते. पण या आश्रमात त्यांचा इतका उपयोग झाला म्हणून सांगू. माकडांच्या आवाजाच्या आकर्षणामुळे थोडा वेळ जाळीजवळ जाऊन उभी राहिले. बाहेर पाहिलं तर माकडांची पिल्लं त्यांच्या आईला अगदी बिलगून बसलेली दिसली. माझ्याही पिल्लांच्या आठवणीनं मन भरून आलं. त्यांच्या जन्मानंतर इतकी मोठी होईपर्यंत मी पहिल्यांदाच त्यांना सोडून इतके दिवस घराबाहेर राहिले होते. माझ्या मैयाच्या ओढीनं माझ्या आईपणालाही मागे टाकलं असावं. मी तर सगळंच मैयावर सोडून आले होते. त्यामुळे माझ्या मुलांची आईही तीच आणि आता त्यांना सांभाळणारीही तीच होती, असंच माझ्या मनात असायचं. त्या माकडांना अतिशय थंडी वाजत असावी, पण बिचारे बोलूही शकत नव्हते. कदाचित त्यामुळंच जीवाच्या आकांतानं ओरडत होते. घोळका करून एकमेकांना चिकटून बसत होते. त्यांना हे असं चिकटून बसलेलं पाहिलं ना की माझ्या मनात काय यायचं सांगू? आपण संघटित झालो, एकत्र राहिलो तर मोठमोठ्या संकटांवरही सहजपणे मात करू शकतो हे त्यांना सुचवायचं नसेल ना? असंच काहीतरी मनात आलं. ते बिचारे रात्री कधी झोपले काय माहीत. प्रचंड थंडी वाजत असल्यानं मीही कशीबशी झोपण्याचा प्रयत्न करत होते. त्या माकडांचा आवाज ऐकत रात्री उशिरा कधीतरी डोळा लागला. सकाळी उठले तेव्हा डोळ्यांना जंगल दिसू लागलं. तसं रात्री ते मनानं अनुभवलंच होतं, पण डोळ्यांना दिसलं ते निव्वळ सौंदर्यच. माकडं तर सकाळीही घोळका करून बसली होती. गायी हिरव्यागार गवतावर चरत होत्या. सकाळी लवकर आटपून आम्ही तिथनं निघणार होतो. रतनपूरजवळ दुपारी जेवण करून आम्ही पुढे सीतावनातून चालत जायचं ठरलं होतं. रात्रही जंगलात पानं पसरून त्यावर झोपून, बटाटे शेकोटीत भाजून, शेजारी शेकोटीचं कुंपण घालून असं झोपायचं ठरलं होतं. पण प्रत्यक्षात तिथे काय झालं हे माझ्या आधीच्या लेखात आलंच आहे. हा सगळा अनुभव माझ्या मनाला व्यापून टाकणारा होता. या संपूर्ण परिक्रमेत अलिप्तपण मज दे रे राम, ब्रह्मानुभव दे रे राम हे माझं मागणं माझ्या मैयानं सतत पुरवलं होतं.
तर हे सर्व अनुभव ऐकायला तुम्हाला आवडलंच असेल. यापुढचे काही अनुभव आणखीन एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.